घरगुती चटणी करायची, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता: स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, विटा. संपर्क 9962525215, 8855808162.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. Maharashtra राज्याचा बारावीच्या निकालाची वाट सगळे विद्यार्थी पाहत आहेत. अशातच आता हाती आलेल्या माहितीनुसार महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळांतर्गत इयत्ता बारावीचा निकाल उद्या म्हणजेच मंगळवारी 21 मे रोजी जाहीर होणार आहे. महाराष्ट्र बोर्डाकडून याबाबतची अधिकृत सूचना देखील जाहीर झालेली आहे. आता अधिकृत वेबसाईटवर विद्यार्थ्यांना हा निकाल पाहता येणार आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर आणि कोकण विभागाची परीक्षा फेब्रुवारी महिन्यात घेण्यात आलेली आहे. उद्या 21 मे रोजी दुपारी 1 वाजता हा निकाल ऑनलाईन पद्धतीने जाहीर होणार आहे आणि विद्यार्थ्यांना तो पाहता देखील येणार आहे. यावर्षी बारावीची परीक्षा 21 ते 23 फेब्रुवारी या दरम्यान झालेली. राज्यातील जवळपास 15.13 लाख विद्यार्थ्यांनी या परीक्षेसाठी नोंदणी केली होती. Bureau report, 7 Star News.